नमस्कार मित्रांनो, संतश्रेष्ठ गाडगे महाराज यांच्या चरित्रमाल्याच्या चौथ्या भागामध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, गाडगे महाराज हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर उभ्या भारतासाठी एक आदर्श असे संत आहे. एक असे संत आहे की उक्ती आणि कृती दोहोंमध्ये प्रचंड समन्वय आहे. नव्हे तर आधी केले मग सांगितले, नव्हे सांगायचंच नाही, करणं हेच त्यांच्यासाठी आदर्श व्हावा अशा पद्धतीची कृती गाडगेबाबांनी केली. उभं आयुष्य त्यांनी समाजसेवेसाठी घातलंय आणि या महाराष्ट्रासाठी, देशासाठी नव्हे तर अखिल मानवतेसाठी कर्मयोगाचा आदर्श लोकांपुढे ठेवला. त्या संतश्रेष्ठ गाडगेबाबांचं आपण जीवनचरित्र पाहतो आहे. मित्रांनो, आपण पाहिलंय की गाडगेबाबांनी गृहत्याग केलाय. 1905 मध्ये गाडगेबाबा एका यात्रेच्या निमित्तानं सर्व कुटुंब त्या यात्रेमध्ये जातात आणि त्या यात्रेच्या आधी असे काही प्रसंग गाडगेबाबांच्या आयुष्यामध्ये आले की ज्यांच्या प्रसंगाच्या निमित्तानं गाडगेबाबांच्या मनामध्ये या संसाराबद्दल, या विश्वाबद्दल, इथल्या परिस्थितीबद्दल, इथल्या जनसामान्यांच्या केविलवाणी स्थितीबद्दल, इथल्या अमानुष अन्याय अत्याचाराबद्दल अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये घोंगावत होते आणि या प्रश्नाचं काहीतरी समर्थक समर्पक योग्य उत्तर निघावं या उत्तराच्या शोधासाठी, जनलोकांच्या सेवेसाठी संसाराचा त्याग करून जनलोकांचाच संसार हाच आपला संसार हे ब्रीद घेऊन गाडगेबाबा गृहत्याग करतात. त्या अंधाऱ्या रात्री सखुबाईच्या चरणावर नतमस्तक होऊन आपली वस्त्र सोडून आणि चिंध्यान पांघरून, मडक्याचा अर्धा भाग कापून फुटकं खापर पांघरून डोक्यावर ठेवून हातात काठी घेऊन गाडगेबाबा गृहत्याग करतात. 1905 मध्ये गाडगेबाबांनी गृहत्याग केला. कुठे गेले मग ते? निघाले. गाडगेबाबांना रस्ता माहीत नव्हता, कुठे जायचं हेही माहीत नव्हतं. एकच माहीत होतं की हा संसार ताप, संसारामध्ये ताप आहे, प्रचंड दुःख आहे, या दुःखापासून आपण कुठेतरी गेलो पाहिजे ही एवढीच भावना आणि या दुःखाचं निवारण करता यावं एवढीच अपेक्षा नव्हे हीच आपली सिद्धी, यासाठीच गाडगेबाबा जात आहेत. एका गावावरून दुसऱ्या गावाकडे, दुसऱ्या गावावरून तिसऱ्या गावाकडे सतत 3 दिवस गाडगे महाराज 40, 45, 50 किलोमीटर रात्रंदिवस चालत होते आणि दापुरीपासून ते बऱ्याच अंतरावर निघाले. मित्रांनो, विदर्भामध्ये कडाक्याची थंडी पडते आणि या कडाक्याच्या थंडीमध्ये अंगावर काहीही नसताना गाडगेबाबा रात्री तसेच कुठेतरी झोपायचे. त्यांची ती खडकांची ती काटेरी खडकं तेच त्यांची अंथरूण व्हायचं, उघडं आकाश तेच त्यांचं पांघरून व्हायचं. गाडगेबाबांनी आता लक्षात ठेवलं होतं, लक्षात घेतलं होतं की आता आपल्यावर कोणी पांघरून घालणार नाही, आपल्याला कुठे पांघरून घालणार नाही, मलमली वस्त्र अस्त्र अंथरूण आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून हे विश्वच, हे खुलं विश्वच, हे दगडच आपलं अंथरूण आहे आणि ही आभाळ मायाच आपली पांघरून आहे. म्हणून त्यांनी तेही समजूत करून घेतली होती. कोणत्या नदीमधून जाताना त्यांचे कपडे ओले व्हायचे. सतत फिरत असताना जे काही अंगावर चिंध्यांसारखेच कपडे होते पण तेही घाण व्हायचे. कोणत्या तरी नदीवर जायचे आणि तिथे ते कपडे धुवायचे, पुन्हा तेच कपडे घालून पुढला प्रवास गाडगे महाराज करायचे, या गावावरून त्या गावावरून. असंच एकदा मित्रांनो, एका गावामध्ये त्या मंदिरामध्ये गाडगे महाराज गेले. लोकांना माहीत पडलं की कोणतरी इथे नवखा माणूस आलेला आहे आणि म्हणून त्यांनी ही बातमी पोलीस पाटलाला दिली. त्यांना असं वाटलं की कदाचित हा चोरी करणारा चोरांचा एखादा कार्यकर्ता तर नसेल किंवा टेहळणी करणारा माणूस तर नसेल. आणि म्हणून मग त्यांनी त्या गावातून त्यांना हाकलून दिलं. खरं म्हणजे त्यावेळेस डेबू डेबूच होते, गाडगेबाबा नव्हतेच. गाडगेबाबांची कीर्ती प्रकाश तेव्हा लोकांना दीपवत नव्हताच. साध्या वेशातला चिंदाधारी माणूस असा, खरं म्हणजे वेडगळ्यासारखाच वाटणारा माणूस, त्यांनी तो हाकलून दिला. दुसऱ्या गावाला जातात. दुसऱ्या गावाला गेल्यानंतरही तेथील लोकांना हा वेगळाच माणूस वाटतो. पुन्हा पोलीस पाटील त्यांना पोलिसांमध्ये देतोय. तिथे रात्रीचा मुक्काम. पण गाडगेबाबांना हा अपमान काहीही वाटत नाही, कारण लोकांची एक रीत आहे, या समाजाची रीत आहे. खरं ते कधी ओळखत नाही, खोट्याला कधी नाकारत नाही. इथली तर आणखी एक रीत आहे, जिवंतपणी लाथा आणि मेल्यावर माथा. म्हणून जे जे समाज सुधारक झालेले आहे त्यांनी मनाशी खुणगाठ बांधली होती की लोक शिव्या देतील, लाथा मारतील, आणखी काही काही वाईट दूषणं देतील, पण नाही, आपण उद्धाराची तळमळ हातात घेऊन आहे. तुका म्हणे करणे प्रीती ऐसे कळवायची जाती. कोणत्याही कारणाविना प्रीती करणे हे संतांचं, मोठ्या माणसांचं, महापुरुषांचं ध्येय असतं.
एखाद्या गावात गेल्यानंतर तेथील घाण गाडगे महाराज स्वच्छ करायचे. असा प्रवास करता करता इकडे मात्र कुंताबाईला आपल्या डेबूजींची फार काळजी वाटत होती. सखूबाई आपल्या मुलाशिवाय तगमगत होती, केव्हा डेबू येईल, केव्हा डेबू येईल, फार काळजी वाटली होती, कारण त्यांच्या घरामध्ये कर्ता पुरुष असा कोणी उरलेलाच नव्हता. आणि पौष महिन्यामध्ये दापुरीला ऋणमोचनाची फार मोठी यात्रा असते. नव्हे तर त्या पंचक्रोशीमध्ये या यात्रेचं नाव असतं. प्रत्येक माणूस या यात्रेला येतोच असं सर्वांना वाटतं. डेबूही येईल, सर्वांची आस त्या ऋणमोचनच्या यात्रेकडे लागली होती. डेबू आले, डेबू आले, पण फारसं कोणी ओळखलं नाही, कारण डेबूचा अवतार जो होता तो अवतार फार बिघडलेला होता. चिंध्या पांघरलेला, खापर घेतलेला, चेहरा मलूल झालेला असा एक माणूस त्या पूर्णा नदीच्या पाण्यामधून जात असताना, त्या मंदिराकडे जात असताना लोक त्या मातीवरून घसरत होते, पडत होते, वाहून जात होते. म्हणून तसं होऊ नये, आणि ही वर्षाची परंपरा होती. कोणीही तिथे माती, सुकी माती टाकलेली नव्हती किंवा माणसं घसरू नये याची कोणीही काळजी घेतली नव्हती. कित्येक माणसं घसरत होते. एक चिंध्या पांघरलेला माणूस कुठून तरी कुदळ आणली, फावडं आणलं, टोपलं आणलं आणि माणसं घसरू नये म्हणून तिथे सुकी माती टाकत होता. माणसं पुन्हा पुन्हा त्या पाण्यामधून जायची, पुन्हा सुकी टाकलेली माती ओली व्हायची, पुन्हा तेच. पण तरीही या माणसाने माती टाकणं संपवलेलं नाही. पुन्हा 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 माती टाकत होता. लोक पाहत होते, वेडा तर नाही. जनउद्धाराची तळमळ असणाऱ्या लोकांना लोक सुरुवातीला वेडच म्हणतात. गाडगेबाबांनाही लोकांनी वेड्यातच काढलं. आणि मग असाच कोणतरी माणूस आला आणि म्हणाला, अरे ह्या तर आपला डेबू आहे, डेबू आहे, आहे, आला आला म्हणता म्हणता ही वार्ता सखूबाईपर्यंत पोचली. आणि सखूबाईंनी डेबूला पाहताच आपल्या हृदयातील अंतःकरणाचा टाहू फोडला आणि ती डेबूजवळ गेली. पण डेबूच्या चेहऱ्यावर कोणत्याही मायेचा ओलावा दिसत नव्हता. निर्विकार मनाने तो तिच्याकडे पाहत होता. सखू मात्र फार त्याला आग्रह करायची, डेबू चल चल गावाकडे चल, अरे मुलगा आहे ते ते. पण कोणत्याही मोहजाळामध्ये, संसार जाळामध्ये आता डेबूला फसायचं नव्हतं. शेवटी त्रासून त्रासून थकून थकून सखूबाई एका ठिकाणी बसली. तिथे डेबू गेलाय, म्हणालाय की मामा मरण पावले, काय कोणी केलंय, कोणी अडवलंय? मुदगल मरण पावला, काय झालं?
एकदा मीही केव्हा तरी मरून जाईल. माणसं येतात आणि जातात, कोण काय करते? बरं, अडत कुठेच नाही, कोणाचंच नाही. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील काय काय. सूर्य तळपतील, चंद्र झळकतील, तारे आपला क्रम आचरतील, सगळे सोयरे डोळे पुसतील, पुन्हा आपल्या मार्गी लागतील. जन पळभर म्हणतील हाय हाय. इथे कोणाच्या जाण्याने कोणाचंच काही अडत नाही. त्यामुळे मी जरी गेलो, संसारातून निघून जरी गेलो तरी इथे काही अडणार नाही. आणि म्हणून हे सगळं सखुबाईला त्यांनी समजावलंय. आणि रात्रीच्या वेळेस त्याच मैदानातील घाण साफ करून दुसऱ्या दिवशी डेबू निघून गेले, निघून गेले, पुन्हा जनउद्धाराची तळमळ घेऊन निघून गेले. पुन्हा अनेक गावांमध्ये अशाच पद्धतीने त्यांनी काम केलंय. कोणत्या तरी माणसाच्या घरी घरासमोर जायचं आणि म्हणायचं की मला भूक लागली, काहीतरी जेवायला द्या. तो म्हणायचा की धडधाकट दिसतो, असं कसं जेवायला देऊ, काम कर, तुम्ही कामं करत नाही. ते म्हणाले की काम करतो, सांगा काम. ते म्हणाले की ते काटे आहे ते तोडून टाक. त्यांच्या घरची कुदळ घ्यायचे, कुऱ्हाड घ्यायचे आणि त्या काट्या सपासप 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 तोडून टाकायचे. आणि तो माणूस मग जेवण घेऊन यायचे. ते जेवण घेऊन आल्यानंतर पाहायचं तर डेबू गायब. डेबू दुसऱ्या गावामध्ये जायचा. अशा पद्धतीने कित्येक लोकांकडे त्यांची कामं करून द्यायचा. कोणतं तरी मूल, कोणीतरी एखादी बाई कडेवर मूल घेऊन, डोक्यावर मोळी घेऊन वाकत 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 त्या मोळीच्या ओझ्याने, ओझ्याचा भार होऊन ती चालत असताना डेबूला दिसायची. डेबूच्या अंतःकरणातील पाझर, आईचा पाझर, मायेचा पाझर, संतत्वाचा पाझर तो फुटायचा आणि तिच्या डोक्यावरची मोळी तो हक्काने घ्यायचा, तिच्या घरापर्यंत पोहोचून द्यायचा. जे अपंग आहे डेबू त्यांचा पाय व्हायचा, जे अनाथ आहे डेबू त्यांचा माय व्हायचा, जे निराश्रित आहे डेबू त्यांचा आश्रय व्हायचा. डेबू असा जगत होता. जगता जगता लोकांनाही तो घडवत होता. असाच कोणीतरी जाता जाता त्याला एक तारी दिली आणि एक तारीवर तो गाणं गुणगुणत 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 होता. आवाज तर छान होताच. एकटा गुणगुणता गुणगुणता 10 लोक जमा झाली. एकाच्या गुणगुणण्याला भजनाचा रंग आला, समूहाचा रंग आला आणि रात्री सारे लोक भजनामध्ये दंग झाली. गाडगे बाबांचं कीर्तनालाही अशा पद्धतीने सुरुवात झाली. मुळातच जनउद्धाराची तळमळ, मुखामध्ये सुंदर वाणी, पवित्र वाणी आणि गोड गळा लाभलेला हा गाडगेबाबा लोकांचं मन रिझवत होता. लोकांचे प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित करत होता, त्यांना समजावून सांगत होता, त्यांना जाणीव करून देत होता की चुकतंय कुठे आणि त्या चुकल्यामुळे आपण मुकतोय कुठे. आपल्याच मागासलेपणाची कारणं आपल्यातच शोधत होता आणि विकासाचे नवे मार्ग सांगत होता. असं करता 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 गाडगेबाबांचा जनसमुदाय वाढत होता. गाडगेबाबांचं हे समाजकार्याचं इवलसं रोप आता वटवृक्षाचं रूप धारण करत होता. गाडगेबाबा पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध व्हायला लागले. त्यांच्या त्या झाडूने गावातील लोकांचे मन स्वच्छ व्हायला लागली, तसंच गावातील गोठाणेही स्वच्छ व्हायला लागली. त्यांच्या वाणीने वर्षानुवर्षाचे अज्ञान आणि अंधश्रद्धेचे जळमट पुसून टाकले जाऊ लागले. अख्खं गाव प्रकाशाने स्वच्छ होऊ लागलं, ज्ञानाने प्रज्ञेने स्वच्छ होऊ लागलं. ही कीर्ती दिगंतात जाऊ लागली. गाडगेबाबा अशा पद्धतीने अमरावती आणि वऱ्हाडाच्या परिसरामध्ये प्रसिद्ध होऊ लागले. आणि पुन्हा एकदा 1917मध्ये गाडगेबाबा आपल्या घरी आले. मित्रांनो, गाडगेबाबा घरी आले तर पुन्हा सखूबाईला, पुन्हा कुंताबाईला तीच अपेक्षा की आता पुन्हा हा संसारात रमेल, पण नाही. येथेही आपल्याला तथागत भगवान बुद्धाच्या गृहप्रवेशाचा आणि गाडगेबाबांच्या 1917च्या गृहप्रवेशाच्या गृह आगमनामध्ये दोघांमध्येही साम्य दिसतं. पण दोघंही आले, एक केवळ भिक्षेसाठी आला तथागत गौतम बुद्ध आणि सगळ्यांनाच आपल्यामध्ये सामावून घेतलंय. दुसराही आपल्या घरी आला आणि त्यानेही आपल्या या लोकोद्धाराच्या कार्यामध्ये सगळ्यांना सामावून घेतलंय. दोघांमधली ही लोकोद्धाराची तळमळ सारखी दिसते. काळ वेगवेगळे आहे, संदर्भ वेगवेगळे आहेत, मात्र माणसांना सुधारण्याची ही जी तळमळ आहे ही मात्र दोघांमधली साम्य दिसते. अशा पद्धतीने गाडगे महाराज गृहत्याग करून पुन्हा 1917मध्ये आपल्या घरी येतात. म्हणजे 3 ते 17 अशा पद्धतीने, 1905 ते 1917 अशा पद्धतीने 13 वर्ष गाडगे महाराज आपल्याला घरापासून दूर राहिलेले दिसतात आणि पुन्हा 17मध्ये ते पुन्हा बाहेर जातात. तर मग ते लोकांचेच गाडगेबाबा होतात. धन्यवाद.